जयसिंगपूर येथील डॉक्टर जेजे मग्दूम कॉलेज ऑफ इंजिनिअरिंगच्या चार विद्यार्थ्यांची टेक्निकल पुणे टेक्नोलर्न पुणे या कंपनीत नोकरीसाठी निवड झाली आहे अशी माहिती महाविद्यालयाचे ट्रेनिंग अँड प्लेसमेंट ऑफिसर प्राध्यापक सौरभ खानावळे यांनी दिली निवड झालेल्या विद्यार्थ्यांमध्ये कॉम्प्युटर विभागाचे आकाश रक्ताळे आदित्य राज सी एमसीए विभागाचा आशुतोष पाटील व इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी विभागाची श्रेयमाने अशा चार विद्यार्थ्यांची निवड झाली आहे सदरू विद्यार्थ्यांना वार्षिक दोन पॉईंट आठ लाख ते सात पर्यंत पॅकेज देण्यात आलं डॉ जे मगदूम ट्रस्टचे चेअरमन डॉ विजय मगदूम व्हाईस चेअरपर्सन ॲड अॅडव्होकेट डॉ सोनाली मगदूम एक्झिक्युटिव्ह डिरेक्टर डॉक्टर सुनील आडमोठे यांनी निवडलेल्या विद्यार्थ्यांचं अभिनंदन केलं व शुभेच्छा दिल्या याप्रसंगी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉ गोपाळ मुलगुंड उपस्थित होते निवड झालेल्या विद्यार्थ्यांना ट्रेनिंग अँड प्लेसमेंट ऑफिसर विभाग प्रमुख प्लेसमेंट कॉर्डिनेटर्स यांचं मोलाचं सहकार्य लाभलं मराठी यससाठी जयसिंगपूरहून संदीप पडसूळ